काळूने गावात आरोग्य शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. पेठ तालुक्यातील काळोणे येथे 15 मे रोजी वसुंधरा गाव विकास समिती, स्वदेश फाउंडेशन, SMBT hospital Nashik आणि प्राथमिक आरोग्य केंद्र आंबे, उपकेंद्र म्हसगण यांच्या संयुक्त विद्यमाने काळूने येथे भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात मधुमेह, उच्च रक्तदाब, डोळे व कान तपासणी, हृदयरोग तपासणी तसेच इतर विविध आजारांची तपासणी करण्यात आली. एकूण 150 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला, ही बाब उल्लेखनीय आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी स्वदेश फाउंडेशनचे तालुका व्यवस्थापक समीर शेख, कोमल माने, किशोर काळे, वरिष्ठ समन्वयक मोहसिन सय्यद, वरिष्ठ आरोग्य समन्वयक दीपक पालवे, नयन धाडवे, सुधीर, धीरज, सचिन तुंबडा, अविनाश यांचे मोलाचे योगदान लाभले. तसेच डॉक्टर स्वाती देवरे, प्राथमिक आरोग्य केंद्र आंबे, उपकेंद्र म्हसगण येथील डॉक्टर, परिचारिका, आशा सेविका यांचेही सहकार्य लाभले. वसुंधरा गाव विकास समिती, स्वदेश मित्र आणि ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचे स्वागत केले. या आरोग्य शिबिरामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना आवश्यक ती वैद्यकीय सेवा गावातच मिळाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त करण्यात येत आहे. 24 महाराष्ट्र न्यूज लाईव्ह प्रतिनिधी धर्मराज चौधरी, पेठ.